पण पाहू शकता थंडीचा पारा एवढा घसरला आहे की अक्षरशः बर्फ झाला आहे कुणालाही खोटे वाटेल पण आपण येऊन अक्षरशः पाहू शकता कशा प्रकारे हा बर्फ झालेला आहे अक्षरशः काश्मीरला जाण्याची सुद्धा गरज नाही एवढा स्नो झालेला आहे बर्फ पडलेला आहे इकडे बघा इकडे पण बर्फ झालेला आहे नमस्कार मंडळी आपण पाहू शकता पाणी दिलेल्या रानामध्ये अक्षरशः पातळीवर बर्फ झालेला आहे बर्फ आपण पाहू शकता बर्फा कण हो अगदी बर्फ आहे बर्फ तुम्हाला कदाचित खोटे वाटेल पण याच्यामध्ये सगळा बर्फ झालेला आहे हे बघा बर्फ